नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील सर्व महानगरपालिकांचे निकाल हे लागलेले आहेत. आता लक्ष आहेत की राज्यात 29 महानगरपालिकांमध्ये महापौर कोणाकोणाचा होणार. त्यात सर्वाधिक लक्ष जे वेधलं आहे ते आहे मुंबई महानगरपालिकेने. त्यामुळे आता सध्या अशा देखील चर्चा राज्यामध्ये सुरू आहेत की मुंबईचा महापौर कोण होणार हे दिल्ली ठरवणार, अशा चर्चा सुरू आहेत. त्यात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटाला व भाजपाला चांगलाच टोला लगावलेला आहे. संजय राऊत काल माध्यमांशी बोलताना असं म्हणलं की शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीमध्ये सारख्या चकरा माराव्या लागत आहेत, त्यामुळे दिल्लीतून काही निर्णय घेतले जाणार का, असा सवाल त्यांनी माध्यमांशी बोलताना केला. त्यांनी असं स्पष्ट वक्तव्य केलं की दिल्लीतून मुंबईचा महापौर कोण होणार हे जर ठरवलं जाणार असेल तर हा आपल्या महाराष्ट्राचा अपमान आहे, असा स्पष्ट शब्द त्यांनी भारतीय जनता पक्षाला व एकनाथ शिंदे गटाला टोला लगावलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खरंच महाराष्ट्रामध्ये मुंबईचा महापौर कोण होणार हे दिल्लीवाले ठरवतील की महाराष्ट्राची जनता ठरवेल, हे बघणं खरंच उत्सुकतेचं असणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसं अधिकार आहेत की आपल्या मुंबईचा महापौर कोण होणार? तुम्हाला खरंच काय वाटतं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर पण नक्की करा. धन्यवाद.